हॅलो माझ्या ब्युटिफुल मैत्रिणींनो, तर आज मी बनवायला घेतलं होतं मटण पाया कोळंबी आणि ही मच्छी, जिचं नाव काहीतरी टारली का काहीतरी आहे, मला काही एवढी आयडिया नाही. पहिल्यांदाच आणली होती मिस्टरांनी, कारण आज आमच्या घरी स्पेशल गेस्ट येणार होते <laughs> माझे. आणि मग त्यामुळे मग एवढं सगळं बनवायला घेतलं होतं, कारण काही मटण खाणारे होते आणि काही फिश खाणारे होते. तर मग हे मी आता करायला घेतलं आहे मटण पाया फोडणीला, म्हणजे आपलं शिजवणार आहे. तर काही जण असं शिजवतही असतील, काही जण नसतील करत. तर म्हटलं चला आज दाखवावं तुम्हाला. तर हे मी तेलामध्ये एवढं मोठं आळं आलं टाकलेलं आहे आणि थोडंसं असं नावाला ठेचायचं आपलं खलबत्त्याने, जास्त बारीक नाही करायचं, फक्त असं नावाला ठेचायचं आणि तसंच ते अख्खं टाकायचं. मेन त्याचीच चव असते आपण जेव्हा आळणी बनवतो तेव्हा. त्याच्यामध्ये मग हे कांदा, हळद, मीठ आणि खूप सारी कोथिंबीर अशी मस्त हिरवीगार बारीक करून त्याच्यात टाकायची. आणि मग आपलं जे मटण असतं, मटण नाही टाकायचं अगोदर खरं तर, आधी पाया टाकायचा. कारण जेव्हा म पाया मटण आणतो ना आपण, तर काय होतं, पायाला शिजायला जरा वेळ लागतो आणि काही जणं मग काय करतात, वेगवेगळं शिजवतात आणि काही जणं एकत्रही शिजवत असतील. तर त्याच्याने काय होतं, मटणाला जरा वेळ लागतो. मग डबल डबल काम करण्यापेक्षा काय करायचं, अगोदर पाया टाकायचा. कांदा जरा बारीक नरम झाला की मग त्याच्यामध्ये पाया टाकायचा आणि छानपैकी चार शिट्ट्या होऊ द्यायच्या व्यवस्थित. त्याला आता हे पाया टाकल्यानंतर व्यवस्थित हळद मीठ असं मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये. आणि मग जेवढं आपल्याला पाणी पाहिजे, जर आता घरामध्ये जर आळणी पिणारे असतील, आता आमच्या घरात सगळ्यांना आवडतं, पाया टाकल्यानंतर एक वेगळीच चव येते ना, त्यामुळे पाणीही व्यवस्थित टाकायचं, म्हणजे आपला कालवणालाही चव येते खरं तर आळणीने. आणि प्यायला आवडत असेल तर आपण पिऊही शकतो, आहे की नाही. तर लहान मुलांना किंवा जे आजारी आहेत त्यांच्यासाठी तर हे छानच आहे. बाहेरच्यापेक्षा घरातलं हे आळणी पिऊन बघा तुम्ही, बाहेरचं पायासूप विसरून जातील. मला तर हेच आवडतं आणि म माझ्या मुलीला तर आवडीने तिचं असतं की मला साईडला काढून ठेव. नॉनव्हेज खाणार नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी तिला आवडतात. मग हे बघा, व्यवस्थित चार शिट्ट्या दिल्यानंतर शिजवलं आहे आणि मग आता त्याच्यानंतर त्याच्यात पा मटण टाकायचं आणि पुन्हा आपल्याला जेवढं हवं तेवढं पाणी टाकायचं आणि वाटत असेल तर थोडी चव घेऊन बघायची आणि मग मीठही टाकायचं, कारण आता आपण पाया म मटण वाढवल्यामुळे थोडं मीठ कमी पडेल त्याला, त्यामुळे थोडं अजून मीठ टाकायचं नावाला चिमूटभर. आणि मग पाणी टाकून व्यवस्थित झाकून चार शिट्ट्या द्यायच्या. हे बघा, शिजल्यानंतर आपलं मटण पाया सूप तयार. खरंच खूप छान लागतं, लहान मुलांना तर खूपच छान आहे. व्हाईट भात आणि हे असं दिल्यानंतर भाजी त्यांना वेगळी बनवायचं टेन्शनच नाही. आणि मग त्यानंतर तुम्हाला माझी ट्रिक माहितीच आहे, तेल थोडं गरम झालं की आपले सगळे मसाले टाकायचे.
आणि मिक्स करून मग आपलं वाटलेलं वाटण टाकायचं. आणि हो, काही जणं काय करतात ना, वाटण खूप टाकतात, त्यामुळे काय होते, भाजी घट्ट होते. आणि मग भाजीला नॉनव्हेज जे असतं ना त्याच्यासाठी नाही का, फिश असो किंवा आपलं हे मटण, मच्छी, चिकन असो, त्यांना नाही का तुम्ही जेवढं वाटण जास्त टाकणार ना तेवढं त्याची चव कमी लागते, कारण त्या रश्श्याला चव येत नाही, म्हणून वाटण थोडं कमी टाकायचं. आणि मग हे आपण शिजलेलं मटण बायाचं ते आळणीत टाकली आणि बघा किती छान तरी आली. खरं तर एवढं मी तेल टाकलेलं नाही आहे, पण तरी पण व्यवस्थित शिजल्यामुळे त्याला आपोआप, आणि पाया असल्यानंतर ना त्याला तरी येतेच व्यवस्थित, कारण चरबीही असते ना त्याच्यामध्ये. हे बघा, आणि त्याच्यानंतर भरपूर हिरवीगार कोथिंबीर टाकली आणि आपलं मटण पाया कालवण तयार. अशा प्रकारे मस्तपैकी आम्ही पोटभर जेवण केलं आणि सकाळी निघालो फिरायला. तर तुम्ही म्हणाल फिरायला एवढ्या सकाळी कुठं निघाले? खरं तर आम्ही नऊ वाजता घरातून निघालो होतो. बघा, सांगा बरं, तुम्हाला जर माहिती असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा मग आम्ही कुठे निघालो होतो. ओळखला का रस्ता? जे मुंबईला राहणारे असेल त्यांना नक्की माहिती असेल. तर हे आहे आपलं गोराई बीच. तर तसं तर आम्हाला तीन तास, तीन सव्वा तीन तास लागतातच ट्रॅफिक वगैरे असेल तर. आणि मग आम्ही दुपारी पोचलो, सा बा सव्वा बाराला पोचलो आम्ही इथे. आणि मग त्यानंतर मस्त वरती इथे बसलो, कारण जेवण वगैरे केलं. आणि सव्वा एक दीड वाजता आम्ही इथे बसलो जरा वेळ, कारण ऊनही खूप होतं. मग इथे बसलो, गा म्हणजे शूट वगैरे केले थोडे. आणि त्यानंतर मग थोडं गाडीवर आम्ही इथे मस्तपैकी बीचची मजा घेतली. खरंच खूप छान वाटतं ना अशा ठिकाणी आल्यानंतर. पण पावसामुळे पण इथं खूप असं म्हणजे ह्यावेळेस एवढं काही हेच नव्हतं, खूप खराब झालं होतं, कारण पाऊस कंटिन्यू येणं जाणं. सकाळी आम्ही जेव्हा आलो ना तेव्हा पूर्ण त्या जिथं गाड्या उभ्या आहेत ना तिथपर्यंत पाणी होतं. तीन नंतर हे सगळं पाणी कमी झालं आहे. आणि लोकं जिथं जास्त असतात तिथं घाण होतेच, मग सगळा कचरा टाकून देतात, त्यामुळे सगळा कचरा असा पडतो. मग त्यानंतर आम्ही संध्याकाळी रूमही घेतला होता, कपडे चेंज करून मस्तपैकी आम्ही पुन्हा फोटोशूट केले, व्हिडिओज काढले छान छान आणि मग निघालो घरी. आणि बघा ना किती छान वातावरण वाटतं आहे. आणि आम्ही साडेसहाला निघालो घरी, दहा वाजेपर्यंत आम्ही पोचलो, पण ट्रॅफिक एवढी नव्हती त्यामुळे पटापट पोचलो. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगा. आणि हा व्ह्यूही बघा जाता जाता किती सुंदर वाटतं ना. चला मग व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.